नमस्कार, मी ज्योतिर्विद नरेंद्र जोशी, ज्योतिष तारांकित या चॅनेलच्या माध्यमातून आज आपण पुढची रास वृश्चिक रास या राशीचं राशीफल पाहणार आहोत. एकंदरीतच खर्चाचे प्रमाण या महिन्यात कमी होणार, त्यामुळे उत्तम हा महिना जाणार आहे. व्यवसायातील नुकसान भरून निघेल, त्यामुळे व्यवसायात <clears throat> एकंदरीतच तेजी येईल. आर्थिक मेळ उत्तम गा जाणार असल्याने आणि आपण त्या तो घातल्याने त्याचे फल निश्चितपणे वर्षभर मिळणार आहे. नोकरी व्यवसायातील कर्तृत्व झळकून निघेल, तर काहींचे सन्मानाचे योग या महिन्यात संभवत आहेत. जनसंपर्काच्या माध्यमातून अनेक लाभ होतील. तसेच बऱ्याच दिवसात रेंगाळलेली कामे होणार असल्याने व्यवसायात नव्याने उभारी येऊ शकेल. मात्र हितशत्रू डोकेवर काढणार असल्याने या संदर्भात काळजी आणि सतर्कता आपल्याला वाढवावी लागणार आहे. सर्व बाबतीत काळजी घेऊन चौकशी करावी लागेल असा हा जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना असेल. तर मनाची चंचलता न ठेवता डिसिजन फास्ट घ्यावे लागणार आहेत. मन स्थिर ठेवून प्रत्येक व्यवहार करावा लागणार आहे. असं हे जानेवारी महिन्याचं वृश्चिक राशीचं राशीफल आहे. आज आपण वृश्चिक राशीचं राशीफल बघितलंय. पुढच्या वेळी परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.